Video shows Ukraine destroying 3 Russian tanks as Putin's soldiers flee. New
जगातील महासत्ता असलेला देश रशियाने आपल्या शेजारी असलेल्या युक्रेन देशावर क्षेपणास्त्रे डागायला सुरुवात केली तेव्हा युद्धाच्या भीतीने अनेक लोक घाबरले होते. जगातील प्रत्येक देशात तणावाची स्थिती निर्माण झाली. काही वेळातच हे युद्ध असल्याचे स्पष्ट झाले आणि असंही वाटायला लागलं होतं की ही तिसऱ्या युद्धाची सुरुवात तर नाही. एका हत्तीच्या तुलनेत शेपटी एवढा भाग असलेल्या युक्रेन देशावर रशियाच्या राष्ट्राध्यक्ष पुतीनने हल्ला का केला, समजून घेऊया या पूर्ण व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Open History चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे रशिया आणि युक्रेन युद्धाचे प्रमुख कारण. जाणून घेऊया कोणकोणत्या कारणांमुळे हे युद्ध घडलं. रशिया आणि युक्रेन हे देश एकाच दिवशी अस्तित्वात आले. ज्याप्रमाणे स्वतंत्र भारत आणि पाकिस्तान एकाच दिवशी अस्तित्वात आले, त्याचप्रमाणे रशिया आणि युक्रेन एकाच दिवशी अस्तित्वात आले. आणि हा दिवस होता 25 डिसेंबर 1991. या दिवशी सोव्हिएत रशियाचे विघटन होऊन 15 नवीन देशाची निर्मिती झाली. या 15 देशामध्ये युक्रेन आणि रशियाचाही समावेश होता. 1991 पूर्वी सोव्हिएत रशिया जगातील कम्युनिस्ट पक्ष गटाचे नेतृत्व करत होता आणि त्याची अमेरिकेशी जोरदार स्पर्धा होती. त्यामुळे सोव्हिएत रशिया आणि अमेरिका एकमेकांचे कट्टर शत्रू होते. दोन्ही देश अनेकदा युद्धाच्या टोकाला सुद्धा गेले. 1945 ते 1991 या काळात जगात शीतयुद्ध सुरू होते. म्हणजेच प्रत्यक्षात युद्ध न करता कट कुरापती करणे. त्यामुळे अमेरिका या शर्यतीत विजयी झाला आणि 25 डिसेंबर 1991 रोजी सोव्हिएत रशिया 15 देशामध्ये विभागली गेली. यामुळे युक्रेन आणि रशिया हे दोन देश जगाच्या पाठीवर अस्तित्वात आले. यानंतर एंट्री होते ती नाटोची, नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन. नाटोमध्ये सध्या 30 देश असून यात प्रमुख देश आहे अमेरिका आणि ही एक सैनिकी ऑर्गनायझेशन आहे. त्याचबरोबर सोव्हिएत रशियामधून वेगळे झालेल्या 15 देशामध्ये 3 देश नाटोचे सदस्य बनले आणि आता युक्रेनला पण नाटोचा सदस्य बनायचं होतं, म्हणजे अमेरिकासोबत जायचं होतं. नाटोमध्ये एक करार आहे, तो असा आहे की नाटोच्या कोणत्याही एका देशावर हल्ला झाला तर नाटोच्या सर्व सदस्यांनी त्याला स्वतःवर केलेला हल्ला समजा आणि लष्करी सामर्थ्याने प्रत्युत्तर द्यायचं. त्याचबरोबर आपले सैन्य, युद्धसामग्री, रणगाडे, मिसाईल, क्षेपणास्त्रे अमेरिकासारख्या देशांना युक्रेनमध्ये ठेवता येईल आणि त्यामुळे सेकंदात अमेरिका रशियावर हल्ला करू शकत होता. याचा अर्थ शत्रू शेजारी येऊन राहणार. त्यामुळे रशिया हा युक्रेनच्या नाटोमध्ये जाण्याच्या विरोधात होता आणि हे एक मुख्य कारण होतं युद्धाचं.
दुसरं कारण म्हणजे रशियाचा असा दावा आहे की त्याला युक्रेनमधील लोकांना युक्रेनच्या जुलुमशाहीपासून मुक्त करायचे आहे आणि युक्रेनच्या काही जनतेला रशियामध्ये सामील व्हायचं आहे. त्यामुळे 24 फेब्रुवारी युक्रेनची राजधानी कीवमध्ये पहाटे बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांनी हल्ला करायला सुरुवात केली. तेव्हा रशियाने सांगितले की ते युक्रेनच्या लोकांना मुक्त करण्यासाठी हा हल्ला करत आहे, पण शहरे ताब्यात घेण्याचा त्यांचा कोणताही हेतू नाही. हे होतं युद्धामागचं दुसरं कारण. आता तिसरं कारण म्हणजे युक्रेन देशामधून रशियाची गॅस पाईपलाईन, पेट्रोलियम पाईपलाईन, दळणवळण या गोष्टी युक्रेनमधून होत आहे. मग अशा परिस्थितीत युक्रेन नाटोमध्ये सामील झाला तर रशियाला नुकसान होईल आणि नियमित धोका राहील आणि युक्रेनला जास्त कर द्यावा लागेल. त्यामुळे अशा प्रकारच्या वादविवाद हे युद्ध घडलं. त्याचबरोबर रशियाचे युक्रेनबरोबर आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक मतभिन्नता आणि एकमेकांशी द्वेषभावना या सर्व गोष्टी युद्धाला कारणीभूत आहे. अशा परिस्थितीत रशियाचे अनुभवी आणि मातब्बर राष्ट्राध्यक्ष vladimir putin आणि समोर कमी अनुभवाचे आणि नशीबवान बनलेले एक पूर्वीचे ॲक्टर राष्ट्राध्यक्ष झेलास्की यांच्यात शांततेची चर्चा चालू आहे, पण तोडगा निघाला नाही. युद्ध चालू आहे. त्याचबरोबर झेलास्की नशिबाने राष्ट्राध्यक्ष का झाले यावर आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.